हॅलो नमस्कार. चला तर आज मस्त एकदम तांदळाची भाकरी बनवायची आहे. तर त्यासाठी मी इथे दीड ग्लास पाणी घेतलेलं आहे. त्याच्यात मी थोडं मीठ आणि तेल घातलेलं आहे अर्धा चमचाभर, कारण तेल आणि मीठ एकत्रच घातलं ना की व्यवस्थित ते पाण्यामध्ये मिक्स पण होतं आणि तेल घातल्यामुळे ना जे पीठ आहे त्याचं टेक्स्चर खूप छान येतं. तर त्यासाठी थोडंसं तेल घालायचं. आणि आता दीड ग्लासभर मी पाणी घेतलेलं आहे ना, तर त्याच्याच अंदाजाने बरोबर इथे पीठ पण मी घालते. किंवा जर आपल्याला पीठ अंदाजाने असं नसेल घालायचं तर ज्यावेळेला आपण पाण्यामध्ये पीठ मिक्स करतो ना तर ते सगळीकडे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर ना थोडंसं पीठ मिक्स झाल्यानंतर ना हातात असं थोडं घ्यायचं आणि चेक करायचं की त्याचा पूर्ण व्यवस्थित असा गोळा बनतोय का. म्हणजे ज्या वेळेला आपण चपात्या वगैरे करताना जसं पीठ आपलं कणिक मळलेलं असतं ते कसं वाटतं, तर तशा प्रकारे असं चेक करून घ्यायचं की व्यवस्थित त्याचा गोळा तयार होतोय का. तर खूप ऑइली म्हणजे असं चिपचिप वाटलं ना की अजून थोडंसं पीठ वाढवायचं. तर आता पीठ झालेलं आहे मिक्स करून, तर इथे सुरुवात करणार आहे. आता पीठ छानपैकी मळूनसुद्धा घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी पुन्हा मी इथे अर्धा चमचाभर तेल घेतलं आणि जे पीठ आहे ना आता मिक्स करून घेतलेलं तर ते तांदळाचं पीठ मी याच्यात काढून घेते परातीमध्ये. आणि परातीमध्ये काढल्यानंतर ना खूप जास्त गरम असेल तर आपल्याला ते थोडा वेळ थंड करायला ठेवायचं, कारण अगदीच गरम गरम मळायला घेतलं की मग हाताला चटके लागतील आणि हात अगदी लाल होईल. आणि त्याच टोपामध्ये ना मी थोडंसं पाणी पण घातलं, कारण जे सुकलेलं पीठ आहे ना आतलं ते सुद्धा ओलं होईल आणि घासताना टोप अगदी इझिली स्वच्छ होणार. प्लस आपल्याला पीठ लावाय जे पाणी लावायचं असेल नंतर किंवा मळताना पाणी लागणार असेल तर आपण त्यातलंच ते वापरू पण शकतो. तर आता पीठ खूप गरम आहे, यासाठी म्हटलं की चला तोपर्यंत फटाफट झाडू वगैरे मारून घेऊया. कारण माझं कसं असतं की अकरा वाजता साडे अकरा तर होतातच क्लासची मुलं जाईपर्यंत, आणि मुलं गेल्यानंतर ना एकदा झाडू मारायच म्हणजे मारावीच लागते, कारण पेन्सिल शार्पनर वगैरे करून ना आणि ते इरेज करून वगैरे एवढं त्यांनी डस्ट केलेला असतो की मला क्लिनिंग करावंच लागतं. आणि झाडू वगैरे मारून झाला की त्याच्यानंतर मग पुढचं मी करेन. तर या वेळेचा म्हणजे मध्ये साडे अकरा ते पुन्हा तीन वाजेपर्यंत, तीन म्हटलं तर पावणे तीनला मला निघावं लागतं क्लासला. तर हा जो वेळ असतो ना माझा, तर त्याच्यामध्येच माझी सगळी उरलेली कामं, स्वयंपाकाचं म्हणा, हे जे मला सगळं करावं लागतं. तर मग कोणताही वेळ मधला न घालवता ना मग मी सगळं एक एक मिनटं माझा उपयोगात घेत असते. म्हणजे मला नंतर थोडा वेळ व्हिडिओची एडिटिंग करायची आहेत किंवा माझे स्टडीजचे व्हिडिओ आहेत यासाठी सुद्धा मला वेळ देता येतो. तर आता पाहू शकता इथे खूप छान असं पीठ मळून झालेलं आहे आणि हातालासुद्धा चिटकत नाही आहे, कारण ना आपण सुरुवातीला पण तेल घातलेलं आणि नंतर मळायला घेतलं त्यावेळेलासुद्धा तेल घातलेलं आहे. तर मस्त गोळा झालेला आहे आणि ना अगदी हाताला असा कापसासारखा स्पॉन्जी स्पॉन्जी वाटतो. तर असं पीठ जर झालं ना एकदम छान स्पॉन्जी, तर आपल्या ज्या भाकऱ्या आहेत ना त्या शेकल्यानंतरसुद्धा नरम राहतात आणि सकाळी केलेली भाकरी जी असते ना ती दुसऱ्या दिवसापर्यंतसुद्धा राहते.
आणि ना अशा प्रकारे केलेलं पीठ आपल्याला हवं तेवढं आपण एकदम पातळ लाटू शकतो किंवा आपल्याला जाडसर भाकरी म्हणजे आपण जसे पराठे बनवतो ना किंवा फुलके बनवतो त्या प्रकारे सुद्धा आपण त्याला लाटून बनवू शकतो. तर आता मी अगदी मोठ्या मोठ्या करणार नाही आहे, तर मी ना नॉर्मल साईजच्याच करणार आहे. म्हणजे खाल्ल्यावर ना असं वाटत नाही की आपण एवढं खातो आहे, म्हणून साईजवरती डिपेंड असतं ना. तर आता इथे पहा एक गोळा घेतलेला आहे आणि गोळासुद्धा ना मी हाताने खूप जास्त वेळ असा गोल करून घेतला आणि तो मळतानासुद्धा ना हाताला चांगलं दाबून दाबून करायचा, म्हणजे पाहू शकता की एकदम छान झालेला आहे. आणि आता इथे व्यवस्थित आपल्याला ना जशी हवी त्या प्रकारे लाटून घ्यायचं आणि त्यानंतर मग आपण त्याला एकदम गरम तवा करायचा आणि त्याच्यावरती शेकायचं. शेकतानासुद्धा ना आपल्याला भाकरी जी असते ना, आता ही भाकरी जी आहे ना ही मी पाणी लावत नाही आहे, कारण जे आपण हाताने मळून घेतलेलं आहे किंवा गरम पाण्याचं आपण हे करून केलेलं होतं ना, त्यामुळे त्याला पीठ न लावतासुद्धा आपण करू शकतो. थापताना काय होतं की खालच्या वेळ खालच्या साईडला आपण खूप सुकं पीठ घालतो आणि तो थर ना असा ड्राय राहू नये म्हणून आपण पाणी लावतो, पण आता त्याची काहीच आवश्यकता नाही आहे. आणि आजच्या ज्या तांदळाच्या भाकऱ्या आहेत ना त्यांना मस्त एकदम फुलक्या जे फुलके असतात ना तसे मी बनवते. आणि पाहू शकता मी त्याच्यावरती तूप पण लावलेलं आहे आणि खरंच तूप लावल्यानंतर ना त्याचं टेस्ट खूप छान आणि मस्तच लागला. तर हे पहा अशा प्रकारे फुलके रेडी झालेले आहेत. तुम्हाला कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि येणारे व्लॉग्स नक्की पहा. बाय.